Hi all and welcome back to our YouTube channel. So guys, आज मी तुमच्यासोबत मुंबई स्ट्रीट स्टाईल अशी व्हेज फ्रँकीची रेसिपी शेअर करणार आहे आणि याला बनवणं खरंच खूप इझी आहे. यापुढे बाजारातली फ्रँकीसुद्धा फिकी आहे. सो आज आपण चार पद्धतीने फ्रँकी बनवतोय. फर्स्ट आहे veg frankie, सेकंड आहे व्हेज cheese frankie, थर्ड आहे शेजवान आणि लास्ट आहे चीज शेजवान. आता फ्रँकीसाठी ना सगळ्यात आधी आपण आलूचा स्टफिंग बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये घ्यायचे तेल, थोडंसं बटर, त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं चांगलं फुललं की एक चमचा आलं लसूणची पेस्ट, एकदम बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची. आता हे चांगलं तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आलं लसूणचा कच्चेपणा निघून जात नाही. आता यामध्ये थोडंसं हिंग घालूया, पाव चमचा हळद, दोन छोटे चमचे भरून मी लाल तिखट घातलंय. लाल तिखट थोडं कमीच घाला कारण आपण हिरवी मिरची सुद्धा घातली. त्यानंतर काश्मीरी मिरची पावडर, थोडीशी धना पावडर, थोडासा गरम मसाला घालायचा आहे. त्यानंतर मी इथे दोन चमचे भरून केचप घातलेला आहे आणि थोडासा रेड चिली सॉस घातला आहे. आता हे चांगलं परतवून घ्यायचं आहे, नाहीतर मसाले जळू शकतात. त्यामध्ये थोडंसं पाणी घालूया, ते चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये उकडून घेतलेले आणि स्मॅश करून घेतलेले बटाटे घालायचे. सगळ्यात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि थोडासा चाट मसाला घालायचा. चाट मसाला नसेल तर लिंबाचा रस घाला आणि छान असं ह्याला एकजीव करून घ्या. तर आपलं फ्रँकीसाठीचं बटाट्याचं स्टफिंग रेडी आहे. स्टफिंग रेडी आहे. आता आपण फ्रँकी मसाला बनवूया. त्यासाठी घ्यायचे पाव चमचा हळद, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर, थोडीशी धना पावडर, अर्धा चमचा जिरे पूड, थोडासा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी काळी मिरची पूड आणि चवीनुसार मीठ. यांना सगळ्यांना छान असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्या घरच्या घरी मस्त फ्रँकी मसाला रेडी झालेला आहे. आता आपण मैद्याची कणिक मळून घेऊ. त्यासाठी मी इथे अर्धा किलो मैदा घेतलाय. आता मैदा चांगला चाळून घ्यायचा आहे. तर जितकी तुम्हाला क्वांटिटी हवी तितकी तुम्ही घेऊ शकता. तर मी अर्धा किलो मैद्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घातलंय. आता याला कोरडं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून जसे आपण गव्हाची कणिक मळतो तसं ह्याला मळून घ्यायचं आहे. तर मी इथे मैद्याची कणिक मळून घेतली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आणि परत एकदा ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपली ही मैद्याची कणिक मळून झालेली आहे. यावरती झाक रुमाल ठेवायचा आणि पाच ते दहा मिनिटं याला रेस्ट द्यायचा आहे. तोपर्यंत मी इथे बटाट्याच्या भाजीच्या असे टिक्क्या बनवून घेतलेल्या आहेत आणि टिक्की बनवेपर्यंत इथे आपला मैदा सुद्धा दहा मिनिटं चांगला रेस्ट झालेला आहे. त्याचे छोटे छोटे आपल्याला गोळे करून घ्यायचे. जितकी तुम्हाला साईज हवी आहे फ्रँकीची तितका मोठा तुम्ही गोळा बनवा. तर मी इथे मीडियम साईजचे असे गोळे बनवले. तर माझे इथे बारा ते तेरा गोळे बनवून झाले होते. आता ह्याला थोडंसं पीठ लावून ह्याला लाटून घ्यायचं आहे. तर खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड लाटायचं नाही, एकदम मीडियम लाटायचं आहे आणि तव्यावरती अर्ध असं शेकवून घ्यायचं आहे.
तर मी याला थोडंसं बटर लावून छान असं शेकून घेते, कारण मला फ्रँकी क्रिस्पी अशी खूप जास्त आवडते, त्यामुळे थोडंसं बटर लावून याला मी क्रिस्पी भाजून घेणार आहे. तर आता आपण छान असे सगळ्या चपात्या ज्या मैद्याच्या आहेत त्या मी याच पद्धतीने सगळ्या भाजून घेते. तर तुम्ही बघू शकता, तर एका साईडने मी चांगली क्रिस्पी करून घेतली आहे. यावरती ही टिक्की ठेवायची आहे आणि टिक्कीसुद्धा चांगली आपल्याला क्रिस्पी करून घ्यायची आहे, म्हणजे टेस्ट खाताना याची खूप छान लागते. तर आता टिक्की मी ही उलटी करून ती थोडी क्रिस्पी करून घेते. तर याच पद्धतीने आपल्याला सगळ्या फ्रँकी बनवायच्यात. तर हे आपलं बनवून झालंय. सगळ्यात आधी तर आपल्याला इथे हिरवी चटणी लावायची आहे. तर जशी आपण सँडविचसाठी बनवतो तशीच मी इथे चटणी बनवून घेतली. तर टिक्कीवरती आणि साईडला सुद्धा ही चटणी छान अशी लावून घ्यायची. तर फर्स्ट आपण veg frankie बनवतोय आणि त्यानंतर इथे विनेगर आणि मिरचीचं पाणी मी मिक्स करून ठेवलं होतं, तर ते सुद्धा थोडंसं लावायचं आहे. त्यानंतर फ्रँकी मसाला सगळीकडून एकसारखा टाकायचा आहे. नंतर बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे. तर तुम्हाला आवडतात त्या भाज्यासुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याचा रोल करून घेऊया. तर आपली veg frankie रेडी आहे. जर तुम्हाला अजून क्रिस्पी हवी असेल तर अजून तुम्ही बटर लावून सुद्धा हिला क्रिस्पी करू शकता. आता आपण करतोय व्हेज चीज फ्रँकी. त्यासाठी सेम मी प्रोसेस फॉलो केलेली आहे, फक्त यामध्ये भरपूर सारं चीज ॲड केलेलं आहे. तर चीज टाकायला अजिबात कंजूसी करू नका, खूप सारं चीज ॲड करायचं आहे. तर ह्याला सुद्धा मी रोल करून घेते. ही फ्रँकी सुद्धा तुम्ही तव्यावरती अजून क्रिस्पी केली तर खूप टेस्टी लागते. सो आता आपण नेक्स्ट बनवतोय schezwan Frankie. त्यासाठी मी सेम फ्रँकीची प्रोसेस फॉलो केलेली आहे, फक्त यामध्ये आपल्याला ग्रीन चटणीनंतर शेजवान चटणी लावून घ्यायची आहे. तर इथे मी खूप सारी शेजवान चटणी लावून घेतलेली आहे. तर ऑलरेडी आपण तिखट चटणी पण लावले, त्यामुळे थोडं लिमिटमध्ये लावा. तर आपली शेजवान फ्रँकीसुद्धा रेडी झाली आहे. तर नेक्स्ट आपण बनवतोय शेजवान चीज फ्रँकी. त्यामध्ये फक्त आपल्याला चीज ॲड करायचं आहे आणि आपली शेजवान चीज फ्रँकीसुद्धा रेडी आहे. तुम्ही सुद्धा ही फ्रँकी नक्की घरी ट्राय करा. Thank you.